सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं सराईत गुन्हेगाराला अटक करून त्याच्याकडून त्र्याऐंशी हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला.
मित्रनगर शेळगी भागातील बिराजदार हायस्कूल इथं दिनांक पाच एप्रिल रोजी रात्री अज्ञात आरोपीनं प्रवीण मुरारी सागर याला मारहाण करून त्याच्या खिशातील सतराशे रुपये रोख जबरीनं काढून घेतले. तसंच त्याचा मोबाईल घेऊन त्यातील फोनपे अकाउंटवरून आठ हजार रुपये स्वतःच्या अकाउंटवर ट्रान्सफर करून घेतले होते. याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी गुन्हे शाखेकडील तपास पथकांनी घटनास्थळी तात्काळ भेट दिली होती. त्यानंतर गुन्ह्यातील संशयित इसम हा सिफा बेकरीसमोर जुना विडी घरकुल येथील एका घरासमोर मोटारसायकलीवर बसल्याची माहिती मिळाली. त्यावरून पथक तिथं पोहोचला असता नितीन विठ्ठल भोसले वय अठ्ठावीस, राहणार संगमनगर, जुना विडी घरकुल हा मिळून आला. तो रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्यानं त्याची सखोल चौकशी केली असता त्याच्या ताब्यातून सतराशे रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली. तसंच त्यानं चोरलेला मोबाईल फोन आणि गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल हा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अशा प्रकारे एकूण त्र्याऐंशी हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक, पोलीस अंमलदार अंकुश भोसले, शैलेश बुगड, राजकुमार वाघमारे, अभिजित धायगुडे यांनी बजावली.